झटपट मराठी सिरियल ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. नशीबवान ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट जो आहे तो आपल्यासमोर लवकरच दिसून येणार आहे. कारण मित्रांनो, ह्या गिरिजाच्या बाबांची जी काही अवस्था झालेली असते, त्यांचं जे काही ऑपरेशन करायचं असतं त्यासाठी खूप काही रक्कम हवी असते. परंतु आता गिरिजाला एवढी मोठी रक्कम मिळवणं काही शक्य नसतं. त्यामुळे नागेश्वरने या गिरिजाची हॉस्पिटलमध्ये भेट घेऊन तिला एका ॲड्रेसवरती बोलवलेलं असतं आणि तुला जर आमचं ऐकायचं असेल तर तुझ्या बाबांचा जो काही हॉस्पिटलचा खर्च आहे तो सर्व मी करायला तयार आहे, परंतु ते एका अटीवर, तुला मी जसं म्हणाल तसं ऐकावं लागेल, असं नागेश्वर जो आहे तो गिरिजाला बोलत असतो. आता गिरिजासमोर दुसरा कुठलाच पर्याय शिल्लक नसतो. तिला नागेश्वरच्या जाळ्यामध्ये अडकणं भागच पडतं. कारण दुसरीकडे जेव्हा बाबा हे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असतात तेव्हा मोनू जो आहे, मोनू इकडे घरामध्ये आटोपत असतो, त्याला स्कूलला जायचं असतं. तेवढ्यामध्ये सगुणा मावशी तिथे येते आणि ह्या मोनूला बोलते की काय रे, तुझी तायडी कुठे गेली? तेव्हा मोनू बोलतो की माझी तायडी बाबांच्या हॉस्पिटलचा खर्च जो आहे ऑपरेशनचा त्यासाठी ती पैसे बघायला गेली, असं मोनू या सगुणाला सांगतो. आता सगुणा काही ऐकायला तयार नसते. सगुणा बोलते की अरे मी तुला ते नाही विचारत, घराच्या भाड्याचं काय, तुम्ही पैसे का नाही दिलेत माझ्या घराचे भाड्याचे, चल निघ इथून, असं म्हणत ती त्या मोनूचा हात पकडते आणि त्याला घराबाहेर ओढत नेते. मोनू खूप रडत असतो. मोनू बोलतो की अहो सगुणा मावशी प्लीज असं करू नका, अहो आज आमच्यावर खूप वाईट वेळ आली आहे, प्लीज ऐका. परंतु सगुणा मावशी काही ऐकायला तयार नसते. त्याचे स्कूलला जायचे जे शूज असतात ते जोरात बाहेर फेकून देते आणि त्यालाही बाहेर ढकलून देते आणि त्या रूमला बाहेरून लॉक लावून घेते. आता हे सर्व बघून मोनू खूपच रडू लागतो. इकडे गिरिजाची अवस्थासुद्धा खूप टेन्शनमध्ये ती असते, कारण बाबांच्या एवढा मोठा खर्च जो आहे तो नेमकं कुठून भागवायचा. कारण नागेश्वर जो आहे तो एकीकडून आदल्या दिवशी बाबांच्या जीवावर उठला. बाबांचं जे काही हृदय आहे तो दुसऱ्या व्यक्तीला म्हणजे प्रभासला ते लावायला निघाला होता आणि आज चक्क आपल्याला जर त्याच्याकडे या बाबांच्या ऑपरेशनचा खर्च जो आहे तो जर भागवायचा असेल तर तो तिकडे बोलवतो. एकीकडे काय करावं अशी अवस्था या गिरिजाची झालेली असते. दुसरीकडे मोनू रडत हॉस्पिटलला येतो. गिरिजा विचारते की काय झालं मोनू तुला रडायला? तेव्हा मोनू बोलतो की अगं तायडे, सगुणा मावशी आली होती आणि तिने घराला लॉक लावून घेतलं, भाड्याचे पैसे दिले नाहीत म्हणून तिला खूप राग आला आणि तिने आपल्या घराचं जे काही लॉक आहे ते लावून घेतलं, असं पण इकडे मोनू रडतच या गिरिजाला सांगतो. तेव्हा आता गिरिजाच्या पायाखालची जमीन सरकते, कारण आपल्या डोक्यावर जे काही छत होतं ते सुद्धा सगुणा मावशीने हिसकावून घेतलं. आता काय करायचं? आता मित्रांनो, गिरिजाकडे दुसरा कुठलाच पर्याय नसतो. नागेश्वरने ज्या ॲड्रेसवरती बोलवलेलं असतं तिथे गिरिजा आता जायला निघलेली असते. परंतु तिने रागाच्या भरामध्ये ज्या कागदावर ह्या नागेश्वरने ॲड्रेस लिहून जो कागद या गिरिजाला दिलेला असतो तो कागद जो आहे तो गिरिजाने हॉस्पिटलमध्ये चुरगळून फेकून दिलेला असतो. तेवढ्यामध्ये गिरिजा आता तो कागद बघू लागते. तेवढ्यात समोर एक मुलगी बसलेली असते. ती बोलते की काय बघता हो मॅडम? तेव्हा गिरिजा बोलते की मी आत्ता मगाशी इथे एक कागदाचा बोळा केला होता आणि तो फेकला होता, तो दिसेना. तेव्हा ती मुलगी बोलते की ते बघा, त्या खुर्चीच्या पायाच्या तिथे पडलेला आहे. आता गिरिजा ते कागद उचलते, त्यावरील ॲड्रेस वाचते आणि ज्या नागेश्वरने ॲड्रेसवरती बोलावलेलं असतं तिकडे ही गिरिजा जायला निघलेली असते. कारण एकीकडून बाबांचा जीव आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे बाबांसाठी आपल्याला नागेश्वरच्या जाळ्यात अडकवायची वेळ जरी आली तरी ते चालेल असं या गिरिजाने ठरवलेलं असतं. आणि ती ठरल्याप्रमाणे नागेश्वरला भेटण्यासाठी येते. तर नागेश्वर आता गिरिजा आपल्याला भेटायला आली हे बघून खूपच खुश होतो. त्यानंतर इकडे गिरिजा ही नागेश्वरला बोलते की मी तुमची सून व्हायला तयार आहे आणि माझ्या बाबांचा जो काही ऑपरेशनचा खर्च आहे तो तुम्हाला करावाच लागेल, असंही गिरिजा ह्या नागेश्वरला बोलत असते. तेव्हा नागेश्वर बोलतो की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. तेव्हा तिथे खूप न्यूज रिपोर्टरवाले जे असतात ते पण आलेले असतात. आता हा नागेश्वर सर्वांना सांगतो की ही आहे आमची नशीबवान सून सौ गिरिजा रुद्र प्रताप लोखंडे असं नागेश्वर सर्व न्यूजवाल्यांना सांगत असतो. तेव्हा सर्व न्यूजवाले जे असतात ते आता समोरच असतात. दुसरीकडे रुद्रला ह्या कुठल्याच गोष्टीची काहीच कल्पना नसते, कारण आपल्या ह्या गिरिजामुळे ह्या बाबांची काय अवस्था झाली हे सर्व ह्या आपल्या रुद्राला माहीत असतं. त्याला खूप ह्या गिरिजाचा राग आलेला असतो, कारण आत्तापर्यंत एवढ्या गावकऱ्यांसमोर बाबा कधी झुकले नाही आणि त्या मुलीमुळे बाबांना आज या गिरिजाची पाया पडून माफी मागावी लागली असं पण इकडे ह्या रुद्राला वाटत असतं. आणि काही जरी झालं तरी पण आपण बाबांची बाजू जी आहे ती एकदा गिरिजासमोर मांडायची असं या रुद्राने ठरवलेलं असतं. तर इकडे या नागेश्वरने ह्या आपल्या रुद्राला देवासमोर घेऊन जे काही वचन बोलण्यासाठी सांगितलेलं असतं ते वचनसुद्धा या रुद्राने बाबांना दिलेलं असतं. त्यामुळे आता रुद्राची काहीच हालचाल तिथे होत नसते. बाबांना जे वचन दिलंय ते तर आपल्याला पूर्ण करावंच लागेल असं पण इकडे ह्या रुद्राने ठरवलेलं असतं. इकडे आता जी आत्या असते, आत्या ह्या रुद्राचं खूप कौतुक करत असते. ती रुद्राला बोलते की खरोखर मला मुलगा नाही, परंतु मुलाची जी काही उणीव आहे ती मला तू आत्तापर्यंत कधी भासू दिली नाही असं पण इकडे त्या जी असते आत्या ह्या रुद्राला बोलत असते. परंतु आता ती एवढं गोड बोलत असते, तिचा काहीतरी हेतू असतो, त्यामुळे ती या रुद्राशी खूप गोड बोलत असते. परंतु रुद्राला तिचा खरा चेहरा काही माहीत झालेला नसतो. आता जेव्हा न्यूजवाल्यांना नागेश्वर ही बातमी देतो तेव्हा सर्व न्यूजवाले जे असतात ती जी काही आता ही गिरिजा रुद्र प्रतापची बायको होणार ही सर्व काही बातमी आहे ती सर्व ठिकाणी व्हायरल झालेली असते. तेव्हा इकडे रुद्राला हे सर्व सत्य जेव्हा समजतं तेव्हा रुद्राचा विश्वासच बसत नाही, कारण ज्या मुलीच्या पायावर आपल्या बाबांनी डोकं ठेवून जी माफी मागितली त्या मुलीबरोबर बाबा माझे लग्न लावायला कसे निघालेत असा प्रश्न रुद्राला पडलेला असतो. तेव्हा रुद्र बोलतो की नाही नाही, हे सर्व फेक आहे, कारण माझ्या बाबांना आज पहिल्यांदा गावासमोर ज्या मुलीच्या पायाशी जाऊन पाया पडावं लागलं, त्या मुलीशी मी लग्न करू शकत नाही असं रुद्र ठरवत असतो. परंतु आता जेव्हा हे सर्व व्हायरल झालेले व्हिडिओ जे आहे ते जेव्हा रुद्रला कळतात, परंतु रुद्र बोलतो की नाही, मला घरी गेल्याशिवाय काय सत्य आहे ते कळणार नाही. रुद्र जेव्हा घरी येतो तेव्हा रुद्र बोलतो की काय झालं आबासाहेब, नेमकं काय खरं आणि काय खोटं? अहो काल तर तुम्ही सर्व गावकऱ्यांसमोर त्या मुलीच्या पायावर नाक घासून माफी मागितली आणि चक्क माझं लग्न तुम्ही तिच्याशी लावायला निघालेत. तेव्हा आबासाहेब बोलतात की हो चिरंजीव, तुम्हाला माझं म्हणणं ऐकावं लागेल, त्या मुलीशी तुम्हाला लग्न करावं लागेल असं नागेश्वर या आपल्या रुद्रला बोलत असतो. परंतु आता रुद्र हा आपल्या बाबांसमोर बोलायला काहीच तयार नसतो, त्याला बाबांचं म्हणणं जे आहे ते ऐकावंच लागतं. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.